घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी साठ तोडगे आणि उपाय. नंबर एक, घराच्या मुख्य दारासमोर रोज सकाळी पाणी शिंपडून स्वच्छता केली तर लक्ष्मीदेवीचे घरात आगमन होते असे मानले जाते. नंबर दोन, गुरुवारी घरात गंध, फुले आणि केशर लावून भगवान विष्णू व लक्ष्मीची पूजा केली तर धनप्राप्ती सहज होते. नंबर तीन, रात्री झोपण्याआधी गॅसवरचे सर्व भांडे रिकामे ठेवून स्वच्छ झाकून ठेवले तर घरात अन्नधान्य आणि पैसा यांची भरभराट होते. नंबर चार, लक्ष्मीदेवीला पांढरे कमळ अतिशय प्रिय आहेत, म्हणून शक्य असल्यास लक्ष्मीपूजनात पांढरे कमळ अर्पण करावे. नंबर पाच, नेहमी दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये, कारण त्यामुळे नकारात्मकता येते आणि पैशाची गळती होते. नंबर सहा, घराच्या तिजोरीत किंवा पैशाच्या पेटीत लाल रंगाचे छोटे कपड्याचे पोटीस ठेवून त्यात हळद, सुपारी आणि नाणी ठेवल्यास धनलाभ होतो. नंबर सात, शुक्रवारच्या दिवशी गरिबांना दूध व मिठाई वाटल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. नंबर आठ, देवघरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात आनंद, शांती व संपत्ती टिकून राहते. नंबर नऊ, घराच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी स्वच्छता ठेवावी, कारण हा कोपरा धनलक्ष्मीचा स्थान मानला जातो. नंबर दहा, पैशाच्या पर्समध्ये नेहमी चांदीचे नाणे ठेवले तर खर्च नियंत्रित राहतो आणि पैसा वाढतो. नंबर अकरा, शनिवारी कावळ्यांना अन्न दिल्याने पूर्वजांची कृपा मिळते आणि धनलाभ वाढतो. नंबर बारा, पिपळाच्या झाडाला गुरुवारी पाणी घालून त्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घातल्यास धनप्राप्तीच्या अडचणी दूर होतात. नंबर तेरा, दर शुक्रवारी घरात छोटासा सत्यनारायण पूजा केल्यास सुख समृद्धी वाढते. नंबर चौदा, लक्ष्मीदेवीच्या फोटोसमोर गंध, फुले, अगरबत्ती व गोड प्रसाद ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर पंधरा, रात्री झोपताना रिकामी भांडी उघडी ठेवू नयेत, कारण त्यामुळे घरातील समृद्धी नष्ट होते. नंबर सोळा, घराच्या दारावर शुभ्र तोरण लावल्यास सकारात्मक ऊर्जा येते आणि लक्ष्मीचे आगमन होते. नंबर सतरा, शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर अठरा, रोज संध्याकाळी घरात शंख वाजवल्यास नकारात्मकता नष्ट होते आणि लक्ष्मीचे आगमन होते. नंबर एकोणीस, घराच्या तिजोरीच्या समोर आरसा ठेवणे टाळावे, कारण त्यामुळे पैसा टिकत नाही. नंबर वीस, झाडांमध्ये तुलसी लावून तिची रोज पूजा केल्यास लक्ष्मीदेवी प्रसन्न होतात. नंबर एकवीस, घरात कधीही कोळी जाळी जमा होऊ देऊ नये, कारण त्यामुळे धननाश होतो. नंबर बावीस, पैशाची तिजोरी नेहमी दक्षिणेकडे तोंड करून ठेवावी, ज्यामुळे पैसा वाढतो. नंबर तेवीस, पावसाळ्यात पहिल्या पावसाचे पाणी घरात आणून देवघरात ठेवल्यास समृद्धी वाढते. नंबर चोवीस, अमावस्येला घराची संपूर्ण स्वच्छता करून दिवे लावल्यास लक्ष्मीचे स्वागत होते. नंबर पंचवीस, शुक्रवारच्या दिवशी अकरा छोटी मुलांना खाऊ दिल्यास घरात पैशांची कमतरता राहत नाही. नंबर सव्वीस, घरात जास्त तुटलेली भांडी ठेवू नयेत, कारण त्यामुळे दरिद्रता येते.
नंबर सत्तावीस. पैशांची तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नये, त्यात थोडेफार नाणे नेहमी असावे. नंबर अठ्ठावीस. देवघरात नेहमी गोड वासाचे धूप अगरबत्ती वापरावी, ज्यामुळे वातावरण पवित्र राहते. नंबर एकोणतीस. घरात नेहमी आनंदी वातावरण ठेवल्यास पैशाचा प्रवाह वाढतो. नंबर तीस. पैशाच्या पर्समध्ये लाल रंगाचे कापड ठेवणे धनवृद्धीसाठी शुभ मानले जाते. नंबर एकतीस. लक्ष्मीदेवीला शुक्रवारच्या दिवशी खीर अर्पण करणे अत्यंत लाभदायी आहे. नंबर बत्तीस. घरात तुळशीच्या कुंडीत लाल वस्त्र बांधून ठेवले तर धनलाभ होतो. नंबर तेहतीस. घरात रोज गाईला रोटी व गूळ खाऊ घातल्यास लक्ष्मीची कृपा मिळते. नंबर चौतीस. पैशाची देवाणघेवाण नेहमी उजव्या हाताने करावी, कारण डाव्या हाताने केल्यास पैसा टिकत नाही. नंबर पस्तीस. लक्ष्मी पूजनाच्या वेळी अकरा किंवा एकवीस नाणी ठेवून त्यांना हळदी कुंकू लावणे लाभदायी आहे. नंबर छत्तीस. घरातल्या ज्येष्ठ स्त्रीचा नेहमी आदर केल्यास घरात लक्ष्मी टिकून राहते. नंबर सदतीस. संध्याकाळी झाडू लावणे टाळावे, कारण त्याने लक्ष्मी घरातून निघून जाते. नंबर अडतीस. लक्ष्मी पूजनाला पिवळ्या किंवा लाल वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. नंबर एकोणचाळीस. शुक्रवारच्या दिवशी पाच विवाहित स्त्रियांना हळदी कुंकू देऊन भेटवस्तू दिल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर चाळीस. देवघरात कधीही पायाने स्पर्श करू नये, कारण त्यामुळे दरिद्रता येते. नंबर एक्केचाळीस. घराच्या दारात नेहमी दोन्ही बाजूला तेलाचे दिवे लावल्यास सकारात्मक ऊर्जा येते. नंबर बेचाळीस. लक्ष्मीपूजनावेळी दक्षिणाभिमुख बसणे टाळावे, कारण त्यामुळे धनलाभ होत नाही. नंबर त्रेचाळीस. चांदीच्या ताटात नेहमी लक्ष्मीपूजन करणे अतिशय शुभ आहे. नंबर चव्वेचाळीस. पैशाच्या पर्समध्ये गंध केशराची काडी ठेवली तर खर्च कमी होतो. नंबर पंचेचाळीस. देवघरात कधीही काळे कपडे वापरू नयेत, कारण त्याने नकारात्मक ऊर्जा येते. नंबर सेहेचाळीस. लक्ष्मीपूजनाच्या वेळी शंखावर पाणी ठेवून ते घरात शिंपडल्यास समृद्धी वाढते. नंबर सत्तेचाळीस. पैशाच्या जागेवर रोज अगरबत्ती लावल्यास पैशाचा प्रवाह वाढतो. नंबर अठ्ठेचाळीस. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला साखर व नारळ अर्पण करणे शुभ मानले जाते. नंबर एकोणपन्नास. घरात नेहमी पाण्याचे भांडे स्वच्छ ठेवावे, कारण पाण्याशी समृद्धीचा संबंध आहे. नंबर पन्नास. घराच्या तिजोरीत मोगऱ्याचे फूल ठेवले तर लक्ष्मीची कृपा राहते. नंबर एक्कावन्न. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी देवीसमोर लाल वस्त्र अर्पण करणे अत्यंत शुभ आहे. नंबर बावन्न. दिवाळीत घरात झेंडू व आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास लक्ष्मी येते. नंबर त्रेपन्न. पैशाच्या पर्समध्ये धाग्याने बांधलेला एक लहान श्रीयंत्र ठेवणे लाभदायी ठरते.
नंबर चौपन्न. शुक्रवारच्या दिवशी गरीब मुलींना खाऊ व वस्त्रदान केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर पंचावन्न. लक्ष्मी पूजनात दरवर्षी नवे झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. नंबर छप्पन्न. घराच्या दारात तांदळाचे अक्षत टाकून स्वस्तिक काढले तर समृद्धी येते. नंबर सत्तावन्न. पैशाची देवाणघेवाण करताना कधीही वाद घालू नये, कारण त्यामुळे लक्ष्मी रुष्ट होते. नंबर अठ्ठावन्न. घरात कधीही तुटकी घड्याळे ठेवू नयेत, कारण त्याने आर्थिक संकटे येतात. नंबर एकोणसाठ. देवघरात रोज ताजे फुले ठेवावीत, कारण त्याने वातावरण पवित्र राहते. नंबर साठ. दर दिवशी लक्ष्मी मंत्राचे किमान अकरा वेळा जप केल्यास घरात लक्ष्मीची कृपा सदैव राहते. मित्रांनो, हे होते घरात लक्ष्मी पैसा प्राप्तीसाठीचे साठ खास तोडगे आणि प्रभावी उपाय. हे उपाय अगदी सोपे आहेत आणि घरात अंमलात आणल्यास तुमचं जीवन नक्कीच समृद्ध आणि आनंदी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि असेच उपयोगी व प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांच्या घरी लक्ष्मी देवीची कृपा राहो.